नमस्कार, मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी सिम्पल कुकिंगमधून. पाऊस जोरात सुरू झालेला आहे आणि त्यामुळे आपल्याला संध्याकाळी गरम गरम भाताबरोबर काहीतरी खायचं असतं आणि गरम गरमच अन्न हवं असतं. मग सुदिंग काय मुलांनासुद्धा. तर आज मी बाजारात गेले होते, मला बेबी पोटॅटो मिळाले. तर आज मी तुम्हाला बेबी बटाट्याचा रस्सा आणि भात, जिरा राईस एवढं सांगणार आहे. चला तर मग आपण किचनमध्ये जाऊन सामान बघूया. आपण जिरा राईस करणार आहोत, त्यासाठी मी हा तांदूळ धुवून आधी 15 मिनटं सोक करून घेतलेला आहे. हा मी इकडे ठेवते आणि मी हे बेबी पोटॅटो जे आहे हे उकडवून घेतले आहेत आणि आता याचा आपण रस्सा करणार आहोत. हे उकडवताना मी यामध्ये मिठाच्या पाण्यात त्यांना उकडवलेलं आहे. तर आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात तर आधी मी कुकर ठेवला आहे आणि कुकरमध्ये मी तूप घालून घेतलं आहे आणि आपल्याला जिरा राईस करायचा आहे. तर आता आपण तूप घालून घेतलं आहे. आता याच्यामध्ये मी हे सामान तुम्हाला दाखवते. तर हे सामान आधी तुम्ही बघून घ्या. या सामानामध्ये मी बीटचं कच्चं बीट किसून त्याचा हा ज्यूस करून घेतला. ही कोथिंबीर आहे, हे जिरं, हिंग, काश्मीरी लाल मिरची, हळद, धणे पावडर, मोहरी आणि ही हिरवी मिरची. आपल्याला जे सामान लागणार आहे ते हे. आणि दुसरं महत्त्वाचं सामान म्हणजे आपण बटाट्याचा रस्सा करणार आहोत. तर मी हे टोमॅटो उकडवून याची सालं काढून घेतली, हे कांदे पण उकडवले आणि बघा ह्या लसणाच्या पाकळ्या पण उकडवून घेतल्या. हे सगळं मी उकडवून घेतलं. ज्यावेळेस मिक्सरमध्ये घालून मी त्याला त्याची ग्रेव्ही करेल त्यावेळेस मी तुम्हाला ते दाखवेल. आता हे आपलं तूप छान तापलेलं आहे. तुपामध्ये आपण आता मस्तपैकी जिरं घालून घेऊया. हे जिरं फुटलं की जिरं छान तळल्या गेलं की मग मी त्यामध्ये हिंग घालणार आहे. जिरं छान तळल्या गेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हिंग घालूया. आपण भाताला तुपाचीच फोडणी देतो आहे. आपल्याला जिरा राईस करायचा आहे. हा आपल्याकडे एवढा तांदूळ आहे, तर हा एवढा तांदूळ आपल्याला लागणार नाही, म्हणून यातला निम्मा तांदूळ मी यामध्ये घेते आहे. हा तांदूळ आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तुपामध्ये.
हा तांदूळ आपण परततोय. या कपाने मी 1.5 कप तांदूळ घेतला होता, त्यामुळे आता आपण 0.75 कप भिजलेला तांदूळ यामध्ये घातला आहे आणि आता आपण याला छान परततोय. याला परतलं म्हणजे काय होईल, एकतर हा सोक आहे आणि त्याला पाणी त्याचं निघालं आता हीटवर टाकल्यानंतर, तर तो जवळपास एकदम कुकिंगला त्याची सुरुवात होऊन जाते. आता मी हे छान भाजून घेते हा जिरा राईस पहिले आधी. आता मी गॅस कमी करते आणि हा जिरा राईस छान भाजून घेतलेला आहे. आता याच कपाने मोजून मी गरम पाणी नाही टाकत आहे, थंड पाणीच टाकते. 1 आणि 2 कप एवढंच पाणी मी या भाताला घालते. आता आपण काय केलेलं आहे, याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. भाताच्या हिशोबाने मी भातात हे मीठ घातलंय. आता आपण या भाताला झाकण लावूया आणि भात दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करू. हा भात आता शिजेल. हा गॅस आता मी बंद करते. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, हे आपण उकडवून घेतलेलं आहे. तर आता हे मी मिक्सरमध्ये घालते. तर एवढं नाही लागणार आहे. हे मोठा आणि एक छोटा टमाटा घेतला होता, तर हा टोमॅटो मी याच्यात टाकते मिक्सरमध्ये. कांद्यामधला 2 कांदे मी असे बारीक असे मोठे मोठे चिरले होते, तर हे कांदे मी टाकते. आणि लसणाच्या या फोडी याच्यामध्ये मी घालून घेतल्या 4 फोडी मी याच्यामध्ये घातल्या आहेत आणि 4 फोडी राहू दिलेल्या आहेत. आता हे आपल्याला वाटून आणायचं आहे आणि यामध्ये आता हिरवी मिरची, हे बघा एवढी हिरवी मिरची मी घालते. ह्या वाटणामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आज मी मीठ काढायचं विसरली आहे तिथे, त्यामुळे मिठाची बरणी घेत आहे. आता हे थोडं वाटणात मीठ टाकलं आहे. हा जो बटाटा आहे हा पण आपण व्यवस्थित मीठ टाकूनच उकडवला होता. आता हे वाटण मी करून आणते आणि मग तुम्हाला दाखवते.
आता बघा, हे वाटण मी वाटून आणलं आहे चांगलं. टोमॅटो आपण उकडवून घेतला होता, कांदा लसूण आणि हे टाकून मी ही ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. आता आपण बटाट्याचा म्हणजे हे उकडलेल्या बटाट्याचा आपण ग्रेव्ही बटाटा करणार आहोत, तसंच रस्सा बटाटा पण मुलं खाऊ शकतील. दिसेल खूप लाल भडक, पण ते लाल ते तिखट असणार नाही. त्यामुळे आता आपण मी ही कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये मी आता तूप घालणार आहे. कढईत मी तूप घालून घेतलेलं आहे आणि आता आपण मस्तपैकी बटाट्याच्या रश्श्याला परतवून घेणार आहोत आणि त्याला फोडणी देणार आहोत चांगली. आता आपलं हे तूप छान गरम झालेलं आहे. तुपात आता मी मोहरी टाकते. मोहरी फुटली की थोडंसं आपल्याला हिंग टाकायचं आहे. आता मोहरी फुटतच येते आहे. मोहरी फुटली की मी हिंग टाकला की मग हे जे वाटण मी केलेलं आहे हे वाटण मी यामध्ये गॅस कमी करून घालणार आहे. हा हिंग मी यामध्ये घालून घेतला. आता गॅस कमी करते आहे आणि आता हे वाटण जे आहे हे वाटण आपण यात टाकणार आहोत. आणि आता या वाटणाला आपण तेल सुटेस्तोवर चांगलं भाजून घेणार आहोत. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही साईडने तोपर्यंत आपण आता ही ग्रेव्ही ह्याच्यामध्ये छान होते आहे. त्याचा सुगंध सुटला पाहिजे ग्रेव्हीचा, म्हणजे ग्रेव्ही झाली.
जशी जशी ही ग्रेव्ही होत येईल तसं तसं आता पुढचे मसाले आपण ॲड करून त्याला छानपैकी करून घेणार आहोत. आता आपण हे बीट आहे, हे बीट पण यामध्ये घालणार आहोत. आता हे बीट कच्चं होतं आणि मुख्य म्हणजे बटाटे, कांदे आणि हे सगळं आपण छानपैकी उकडवून घेतलं होतं. हे उकडलेलं नाही, त्यामुळे याला वेळ लागेल. हे आपण होऊ द्यायचं चांगलं. या ग्रेव्हीची थोडी चव घेऊन मी बघते. अजून थोडी कच्ची आहे, त्याचा काही वास येत नाही आहे, सुगंध येत नाही आहे. मला हे हलवावं लागेल थोडंसं. आता ही ग्रेव्ही लूज असतानाच आपण यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत, थोडंसं काश्मीरी लाल मिरचीचं तिखट टाकणार आहोत आणि आता याला हलवून घेणार आहोत परत. आता मी यामध्ये ही धणे पावडर टाकते. मी 3 चमचे धणे पावडर टाकते की माझी ग्रेव्ही घट्ट होऊन जाईल आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये लिक्विड असल्यामुळे ती धणे पावडर जळणार नाही. आता ग्रेव्हीवर तूप दिसायला लागलं आणि छानपैकी त्याचा सुगंध पण पसरलेला आहे. मी आता मिक्सरच्या भांड्यात पाणी घालणार आहे आणि पाणी घालून हे पाणी मी यात घालते. आता ही ग्रेव्ही आपल्याला उकळवून घ्यायची आहे.
मीठ कमी आहे, थोडं मीठ टाकावं लागेल. आणि आपण बॅलन्स करणार आहोत म्हणून आता यामध्ये आपण 1 चमचा साखर टाकणार आहोत, कारण आपण मीठ टाकलं आहे, एक नाही मी 1.5 चमचा साखर टाकली आहे. आपण मीठ तिखटही टाकलं आहे, आंबटही टाकलं आहे, पण आपण त्याच्यामध्ये साखर टाकली नव्हती. आता बीट जरी गोड असलं तरी बीट कच्चं होतं, ते बीट तेलात सातळून मग आपण हे केलेलं आहे. तर आता याची टेस्ट करून बघायची. आता या ग्रेव्हीमध्ये मी हे बटाटे घालते. हा एक बटाटा थोडासा ग्रेव्हीमध्ये कुस्करणार आहे. गॅस कमी करते. आता या भाजीला आपण हलवून घेऊया. भाजीमध्ये मी हे थोडंसं पनीर घालते, अगदी थोडं, म्हणजे आपण ही भाजी तुपात केली आणि पनीरची चव या भाजीला छान लागते, अप्रतिम लागते. आता हे आपण थोडंसं उकळून देऊयात. आपल्याला याला रस्सा ठेवायचा आहे, कारण आपण जिरा राईस बरोबर हे खाणार आहोत, म्हणून याला आपल्याला रस्सा ठेवायचा आहे, रस्सा आटवायचा नाही. तर आता बघा, थंड झाल्यावरती ही ग्रेव्ही थोडीशी आटते. अप्रतिम बटाटा भाजी तयार झाली आहे. परत थोडीशी जिरा पावडर, धणे पावडर टाकली. आता गॅस कमी केला.
माझ्याजवळचा जिरावण मसाला यात टाकते. या मसाल्यात थोडासा आमचूर असतो. टोमॅटो जरी आंबट असला, आंबट खूप असला तरीसुद्धा या जिरावण मसाल्याने या भाजीला अप्रतिम टेस्ट येते. आपली भाजी आता तयार झालेली आहे. या भाजीखालचा गॅस मी आता बंद करते. आता आपण बघूया आपला कुकर बसला का. कुकर बसला असेल तर आपण आता आपली ही प्लेट सजवूया. सगळ्यात आधी आपण ही ग्रेव्हीवाली भाजी आहे ही यामध्ये काढू. ग्रेव्हीवाले बेबी पटॅटो आपले तयार झालेले आहेत. आता फक्त आपल्याला राईस बघायचा. राईस थंड झाला की मी तुम्हाला दाखवते. आपला कुकरमधला हा मोकळा मोकळा जिरा राईस तयार झाला आहे. आता हा जिरा राईस गरम गरम मी काढून घेते. तर हा आपला जिरा राईस आणि हे आपले बेबी पटॅटो. आता आपण फक्त याला गार्निश करणार आहोत थोडंसं कोथिंबिरीने, जास्त नाही करणार आहोत, थोडं करणार आहोत. आणि हा आपला जिरा राईस, बढिया जिरा राईस.
तर बाहेर पाऊस पडतोय चांगला रपरप आणि ही आपली गरम गरम डिश घरामध्ये तयार आहे. आपला मसाला थोडा चणचणीत असला तरी बटाटा कुस्करून खाल्ल्यानंतर ते खूप छान लागतं. तर माझी ही आजची डिश, आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल, मुलं पण खातील. तर बघा, तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. आणि बघा, हे एकदा करून बघा, या पद्धतीने ग्रेव्ही करून बघा. कांदा, टोमॅटो आणि लसूण उकडवून त्याची ग्रेव्ही करा. नेहमी आपण भाजून करतो, मिक्सरमधनं वाटून घेतो. आज तुम्ही या पद्धतीने ग्रेव्ही केली तर ती चवीला तर उत्कृष्ट लागतेच, पण कांदा आणि लसणाचा उग्रपणा त्यात येत नाही. धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद.